खुळू खुळू घुंगराच्या तालावर झाली गुंग.
तालावर झाली दंग.
मग काय आणतो?
कवर डेपुटी ध्यान सोडून आता.
काय सोडून दे?
खबर तिला जपाता तुम्ही, मला काय कळा ना काय राहिलंय तिच्यात आता.
तुपल्या काय पोटात दुखत आहे? मी माझ्या आजीच्या गाडीला जपतोय, तुला काय पोटात दुखत होतोय?
असं ना, बरं आहे बा तुमचं.
हा.
एखाद्याची नेईन तेव्हा कळन तुम्हाला.
कोण नेईन? कान फाड फोडीन. कोण नेईन?
मी कुठं काय म्हणलो?
एक वेळ दुसऱ्या गाडीला हात लावला तरी चालला, पण ह्या गाडीला जर हात लावला ना कोणी, मी कान फडत फोडून त्याचं. उगा काही बरळतो एड्या आजीची निशाणी आहे माया ती.
अहो जाल्याला काय काढायचंय, आज जाय का पाच जाय?
पण जाल्या कस काही नेईन? जाल्याला जाल्या कधी मला म्हणला नाही. तू कशाला जाल्या सांगतो मला?
त्याला काय लोखंड ना बरंच हिला.
हा, गाडीपासून लांब होय, चल मला पुसू दे.
हा.
कशाला आला तू? बगाड्यावानी कपडे घालून गावात हिंडतो आणि लोकांना सांगतो हे करू नका ते. बाजूला हे काळा लागन तो हाताचं.
म्हणजे माझ्या हाताचं काळ तुमच्या गाडीला लागन. हा.
ठीक आहे हो. तू गप ना. ए ठीक आहे.
आता काय काठी घेऊन बोलता काय हो डेपुटी? मी काय केलंय काय?
गाठी घेऊन नाही, गाडी पुसायला लावी तू.
असं होय, मी म्हणलं काठी घेऊन.
काय करतो रे तू?
टीव्ही पाहत होतो.
ते पाहत होता?
हा, काय बोला.
धर हे गाडी पुसून घे.
कळत का तुला? डेपुटीला गाडी पुसायला लावतो, टीव्ही पाहतोय रे.
ते आतर लावून देते होय त्या गाडीला.
नको माकलाशी करू तू, त्याच्या देखता नको हे हे करून गाडी पुसून घे बरं का. आणि गाडी व्यवस्थित हात लावून दे बरं का.
चावी कुठं असते ती घ्यायची?
नीट पोस. काय चावी लागत तुला? होय तिकडे पळ.
असंच विचारलं मी.
याला जवळ येऊन नाही द्यायचं गाडीच्या. आणि गाडीला कर धुतल्यावर उदबत्ती लाव आणि म्हाताराला बी लावते उदबत्ती.
प्यार बिना नहीं जीना मुझको, प्यार बिना नहीं जीना.
अय ठीक आहे.
तर गाडी पुशी दिसेना ते.
काय करतो? गाडी काय डेपुटरीची आहे काय?
नाही नाही, डेपुटीच्या आजोबाची. साहेब बोलत आहे, त्यांची निशाणी आहे ती आजोबांची.
हा का?
मग.
अरे मी या गाडीचा आहे ना चक्करच नाही मारला राव कधी.
हा, मग जाय घरी.
घरी?
मग.
अरे चालू ना, आपण चक्कर मारून या गाडीचा.
अरे दाद्या, या गाडीची चावी डेप्युटी राहते आणि बिदर चावीची दाद्या बदली नेतो का? अशी ऐ.
अरे बिगर चावीची लोटून नेऊ ना, चल ना.
हा, म्हणजे मला डेप्युटीच बोलण्याचं झालं.
अरे चल ना राव, मी एक काम कर, मी बसतो.
हा.
तू लोट. नाही नाही, तू लोट, मी बसतो, असं करू.
आयला जमन पण.
हा जमन ना, चल जमन ना.
काय होतो याच्यावर आता?
लोट.
थांब थांब थांब.
ठीक आहे. ए ठीक आहे. अरे हे पोरग कुठं? गाडी कुठे? गाडी कोण नेली बा आता? चावी माझ्याकडे. डिग्याला गाडी येत नाही, गाडी नेली कोणी? अरे मी या गाडीला मी कधी गाडीवर बसत नाही. या गाडी चक्कर दिसती, कुठं गेली बा आता ही?
अरे इकडंच गेली गाडी, श्यामेच्या घराकडे चालली चकार बरोबर. अरे ह्या श्यामेने बरोबर गाडी मी गेलो नेली बेटाई. अरे इथून बरोबर गाडी फिरली, ही बरोबर श्यामेच्या घराकडे गेली. श्याम्या, ए श्यामा, श्यामा,
काय झालं डेपुटी?
गाडी कुठे?
गाडी ही काय?
ती गाडी नाही म्हणत मी, माझ्या आजीची गाडी कुठे?
मग
MT.
तुमच्या आज्याची गाडी?
मग आता डिक्या पुसत होता मगाशी, तो इकडे आणली, हे काय लगेच कळ.
त्याच्या आधी तुम्ही मला हाकलून दिले तिथून.
अरे हाकलून दिलं पण गाडी घेऊन आला ना तू मग नंतर. हा
मी कुठे गाडी आणली तुमची? काही काय बोलत डेपुटी तुम्ही?
तू येड्या करू नका, मला त्या गाडीवर लय जीव आहे भो. आजीची गाडी आजीने बापाला दिली, बापाने मला दिलेली ती.
अहो तुम्ही कोणाला द्या, मला काय करायचं? तुम्ही तुमच्या पोराला द्या, त्याच्या पोराला द्या, नाताला द्या, मला काय सांगत उगं तुम्ही?
तू आहे पुढे हात जोडू तुम्ही गाडी आण, कुठे हात ठेवली काय तू?
अहो डेपुटी काय घरात लावायची गाडी आहे तुमची? MT काय उगं काय बोला उगं काय?
अरे बाबा कमून चाष्टा करतो, त्या गाडीत लय जीव आहे माझा. मी माझी गाडी घेऊन जाय तुला 2 दिवस, पण ती गाडी दे.
अहो मी नाही घेतली, मी काय घेऊ तुमची गाडी?
सामी भटकायला नको लावा, गाडी दे.
अहो डेपुटी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, मी तुमच्या गाडीला हात लावलेला नाहीये. मी काय करू?
अरे मग गाडी गेली कुठं मग? कोण जास्त गेली बा आता बाई? आणि तो किडा बी मग गेट उघडं ठेवून गेलता.
कोण?
जाले इथं, जाले कुठे रे?
आईला जाले नेली काय मग? आईला बोलायचं आणि फुलाचंच झालं मग. ते मी नुसतं म्हणलं तर लगेच घेऊन गेला काय देऊ?
काय भाऊ पिढाय, चल 2 मिनिटं मला सापडावं लाग, चल.
मी शोध लागतो तुम्हाला. चला भाऊ, मग नका नाव घेऊ तुम्ही, मी काय घेतलेलं नाही.
नेली असेल तर नेऊ बा.
कुठाना नाही म्हणून कुठाना डेपुटी तुम्ही विना काय मला कळत नाही.
आईला काय राव, तेवढे आजीची जुनी आठवण रे ती, म्हणून ठेवली होती मी, त्यामुळे मी त्याला कधी बाहेर काढत नाही.
आई खरं आहे बस.
आजच थोडी
मला कुठून आवाज सुटली ना तुमच्या घरी आलो मी.
काय तुला ना बोला एकच होतो. इकडे बघ बरं, रोडला आहे का? इकडे बी नाही रे.
नाही ना इकडे कोण नाही.
पण कोणी नेली का कोणी काय कुठं लावली, कोणी चाष्टा केली का काय काय कळणार.
आवाज नाही गाडीचा कुठून तुमचा, भुरभुर नाही धुरधुर नाही.
हा
कोण नाही पण
काय मला काहीच कळना भाऊ. इथले ते गावात गाडी गायब होती म्हणजे किती हे म्हणायचं, गावात दिवसा चोर चालू झाले ना.
शोधायचं काय
ए अरे डेपुटी, ए अरे नामदेव, अरे काय गडबड आहे?
काय कळणार हो.
काय गडबड आहे कुठाना झालाय.
अहो गडबड काय नाही, गाडी गेली.
गाडी कोणची रे?
अहो आजीची आमची आजी MT.
अयो कशी काय गेली?
अहो ती बाहेर पुसायला लावली होती, मी सकाळी पुसली, ठिकाणी पुसली, गाडी तीच लावली होती. आणि मी दुपारी आलो गावात जाऊन तर गाडीच नाही.
आणि हे माझं नाव घेते.
अरे नाव घ्यायला तूच म्हणला होता इकून टाका म्हणून, मला वाटलं तो नेली का काय.
मी काय नाही होती भांगार गाडी.
मला डाऊट त्या जालेवर आहे, जाले दिसा ना गावात कोण नेली काय काय नाही.
हॅलो, भंगारवाला सकाळी एक आवाज आलता भाऊ भंगारवाल्याचा.
हा मग काय तर यांना लय वेळा म्हटलं मॉडीफाय करा मॉडीफाय करा, नाही तर भांगारवाला घेऊन जाईन या कधीच.
अरे काय मॉडीफाय करा म्हणतो अण्णा, याला वाटत काय करायला ला बोलायला लाज. मॉडीफाय करा आणि भंगारवाल्याला कम नाही दिली. अरे श्यामा, माझ्या आजोबांनी गाडी घेतलेली ती, त्याच्यावर माझे वडील त्या गाडीवर खेळलेले आहेत, आजोबांच्या भावना गुंतल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि ज्या मुठी आहेत ना त्याला आजोबाचे हात लागलेत, वडिलांचे हात लागलेत, आणि त्या गाडीवर मला वडिलांनी फिरवलेले आहे.
तुला सांगू का, आमची सुरुवात आजोबांची सुरुवात त्या गाडीपासून झाली. त्या गाडीपासून आमची श्रीमंती वाढत गेली. हो, आणि खुशाला म्हणतो ते मॉडीफाय करा. बाबा एखादी वस्तू असते ना, माणूस जेवढा महत्वाचा असतो ना आणि त्या माणसाची वस्तूच तेवढी महत्वाची असते. तुला सांगतो, मला आठवतंय माझा आजा, माझ्या बा म्हणजे आजा मला लहान असताना त्या गाडीवर घेऊन हिंडायचा अक्षरशः. आणि माझ्या म्हातारीने सगळं जपली ती त्यांची आठवण. म्हणून मी मला किती का गाड्या आल्या, फॉर्च्युन माझी बार मोठाली गाडी आली, बुलेट आली, पण मी कधी त्या गाडीला हात नाही लावला. तुला सांगतो, ती आता गाडी गेली ना, माझ्या मनात नुसता कालवा चालला अक्षरशः. येडा आहे काय तू? अरे सगळं मिळन पण ती आठवण मिळणार नाही. मला जर गाडी मिळाली नाही ना तर मी आयुष्यात मला कधी माफ करू शकत नाही. मला तेवढी गाडी भेटली पाहिजे. काही करून मी भंगारात जरी गेली ना कुठं, मी शोधून आणीन, पण ती गाडी आणीन अण्णा. तुम्हाला सांगतो, मला ती गाडी बघितली आजूबाजूने वाढलाची आठवण येते. ती जर गाडी गेली ना आणि जर गाडी कोण नेली असली ना तर मी त्याला सोडणार नाही.
ए ए गप गप नामदेवा, ए ए अरे नको,
अहो याला बोलायला काही लाज वाटली पाहिजे.
ए, रडू नको.
डेपुटी चुकलं राव माझं. तुम्ही इतके दिवस कधी मला असं उघड करून नाही सांगितलं ना, एवढ्या भावना गुंतलेल्या तुमच्यामुळं.
आहे त्याचं खरं आहे.
हा, मला वाटायचं हाय जुनी गाडी, हाय जुनी गाडी काय
श्यामा श्यामा त्याच्या आजोबांनी, त्या धोंडीबाबांनी कष्ट करून ती गाडी घेतली होती रे.
आहे ना.
आणि त्याला एवढं कौतुक त्या गाडीचं, एवढा आनंद. अरे हे लेकरू लहान होतं, नाताला आहे ना तो घेऊन फिरायचा रे त्या गाडी. मी डोळे पाहिले, अरे त्याला रुतायची ना गाडी, उशी ठेवली होती त्यांनी याच्यासाठी. बरोबर येणार आहे त्याचं, त्याच्या भावना अडकणारच ना त्याच्यात रे.
कसं आहे अण्णा, त्यांच्या आजोबांनी ठेवलं करून, आमच्या आजोबांनी साधी सायकल नाही घेतली तर आम्हाला कुठे तिची किंमत आहे सांगा बरं.
आणि नाना तुम्हाला सांगू का, त्या टायमातले ब्लॅक अँड व्हाईट फोटो मला माझे काढलेले आहेत, पुढं बसून मागं बसून बापाचे
ए हाय ए नामदेवा, हे कर, ये मी साक्षीदार आहे या गोष्टीला रे, हे खरं आहे ते.
खरंय,
माई मोठी गाडी गेली असती, दुसरी गेली असती तरी काही मला नसतं वाटलं, पण ही गाडी गेली ना माया मनाला हे लागले.
चुकलंच बरं का बोलून गेलो तुम्हाला.
गाडी सापडायला पाहिजे राव अण्णा.
ए बस बस बस, थांब थांब थांब, आता माझे चल उतरत आले.
हा
चांगला माणूस आहे तू, सापडन ती, काय नाही अडचण त्याची, नको लय काळजी करू, रडू नको. अरे काय याला काय झालं पळा, ए अरे काय का पळत आहे?
थांब थांब,
ए शामराव शामराव, पळू पळू, लोट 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 लोट.
थांब थांब गाडी. हा इला तुझ्यामुळे सगळा घोळ झाला. ते आले की डेपुटी?
अहो सोडा ना शामराव.
हाय शामराव,
उतर उतर खाली, उतर खाली. तुला सांगून मला न सांगता गाडी गेली होता आणि या गाडीला का हात लावला होता? हा काय चत्तर मारू का रे?
येऊ दे म्हणे, चक्कर मारू आपण.
घ्या कम नाही त्याला तू.
अहो चक्कर मारीत होतो, लोटीत नेली, चालू नाही केली.
अरे तुला चांगलं माहितीये मी दुसऱ्या गाडीपेक्षा या गाडीला किती चालू आलो. हा कधी गाडीला तरी मी हे करतो का? दुसऱ्या गाडीच्या आधी ही गाडी पुसत असतो. अक्कल नाही काय नाही तुला, असं काय बघतो तू?
अरे तुझ्यामुळे माझ्यावर आळ घेतला त्यांनी, माहितीये का तुला?
अख्खं गाव पिंजून झालं.
हे दोन दोन फटके लावायला, फटके लाव.
हा मला वाटलं भंगारवाल्यांनी नेली, मला सांगायचं ना. आणि ही गाडी दुसरी स्कूटी नाही का तुला घरी?
तुटी ती चावी नाही देत बाई साहेब, मी काय करू मग?
चावी देते ती, तिला सांगतो मी, ती मोडून टाक गाडी. पण जर का परत तुम्ही कोणी याच्या ह्या गाडीला हात लावलो तिथून बघा, तुला चांगलं माहिती आहे ही आपल्या धोंडीबाबाची गाडी आहे. हिला मी कधी हात लावित नाही, हिला पुसून पासून हात लावतो, हिला दर्शनाला हार घालतो, हिची पूजा करतो. हा तुला कळायला पाहिजे. हे बघ इथून पुढे आहे ना दुसरी गाडी कोणची नाही, बुलेट नाही, कोणची फोडून टाक तिकडं. पण जर का ह्या गाडीला कोणी हात लावताना दिसलं मग तुला सांगतो. आणि श्याम्या तुम्हाला मी सांगून ठेवतो, सगळी मी म्हणतो माझ्या जीवाला काही करा किंवा माझ्या गाड्या दुसऱ्या गाडीला काही करा, पण ह्या गाडीला हात लावायचं नाही. ह्या गाडीशी आहेत ना माझ्या कुळांच्या भावना गुंतल्या आहेत.
नाही आता डेपुटी नाही खरं डेपुटी,
माझा आजोबा बघतो मी याच्यामध्ये, या गाडीमध्ये, माहिती का?
खरंय. योग्य पाहिले का तुझ्यामुळे मला बोलणे खावं लागले. काय रे कोणाच्या वस्तूला हात लावायचा नाही रे.
चल आता लोट लोट अण्णा जा तुम्ही आता घरी.
आता.
बरोबर आहे ना अण्णा? मग
अय ठीक आहे, चल मोबाईल ठेवून दे.
ठेवून दे म्हणजे?
ठेवून दे, ठेवून दे म्हणल्यावर द्यायचा. धर मा मोबाईलला व्हॉट्सअपला काय झाले ते बघ. धर.
अरे पण नीट बोल ना.
नीट बोल म्हणजे काय? काय म्हणलं तुला मोबाईल मध्ये बघच म्हणलं ना, बघ नीट चल.
ए एवढ्या दुर्मित ना जरा नीट बोलतो, आजच सांगतोय.
ऐ लय शहाणा असला ना बघू बी नको माझ्याकडे, चल निघ.
अरे नाही तर ना चल.
हा, चल निघ.
तू त्याला लहान झाला.
तुला काय लावून गेला म्हणजे? काय लावून गेला म्हणजे?
ए अरे धर.
टाकीन एक काम फाडीत.
हे झालो.
काय काय करतो म्हणजे दिसत नाही का बसले?
काय करतो? चल ना, मला सोड ना पाठीवर. पाय दुखतात रे माझे.
ना जा ना मग, तुम्हाला काय झालं? पाय पाय जा ना.
अरे गाडी आहे तुझ्याकडं.
मी काय गावाच्या हमाली करायला काय? सोडणार बिडणार नाही तुम्हाला, जा निघा. हा.
काय चाललंय जालू? काय झालं? काऊन तनतन चालली एवढी?
काय झालं म्हणजे यांना जाताय ना काय पाय पाय? मला म्हणते नेऊन सोड तिकडं फाट्यावर दवाखान्यात.
त्याला म्हणलं माझे पाय दुखते जर सोड, गाडी आहे त्याच्याकडं आज.
न ए श्याम्या, तुला पुळका असला ना तू नेऊन सोड, मी काय तेवढाच सोडायला यायला नाही भाऊ.
अरे सोडायचं ना मग आबा म्हणले तरी.
मी बसलोय मस्त पैकी, तुम्ही तुमचं बघा.
बरं आबा नका काळजी करू, मी सोडतो तुम्हाला फाट्यावर. चला.
तुझ्याकडे कुठं गाडी आहे बाबा?
अहो नसू दे ना, कोण रस्त्याने चाललं तर बसून देईन तुम्हाला, नाही तर कोणाला 2 मिनिटं मागन, तुमचं काम होईल म्हणजे बस ना. चला
बघ
काय बघ
हे असं पाहिजे.
त्याला असेल तुमचा पुळका, मला नाही पुळका. आपण कोणाच्या अंडर खाली जगत नाही भाऊ.
जाऊ द्या आबा, तुम्ही कुठं नाद लागत त्याच्या, जाऊ द्या काहीतरी बिनसलं त्याचं.
हा जा. बिनसलं म्हणजे. ओ इकडं कुठे हिंडतात?
कुठे हिंडतात म्हणजे बाहेर गेली होती, आता घरी चालली.
अहो घरी चाललात, किती वाढवळ झालं तुम्हाला बघतोय, लय वाढवळ झालं. टाइम टाइम बीम आहे का नाही काय हिंडायचा?
हा जरा नीट बोला ना, काय काम होतं माझ्याकडं?
काय काम होतं?
हा,
अहो तुमची गाडी लागत होती.
माझी गाडी कशाला लागत होती? गाडी मागायची पद्धत असती. तुमची गाडी कुठे?
अहो पेट्रोल नाही ना.
माझ्या गाडीला पेट्रोल नाहीये.
अहो पेट्रोल बिट्रोल ठेवीत जा ना थोडं गाडीत, समजत नाही तुम्हाला?
अगो बाई, गाडी मागू राहिले का धमकी देऊ राहिले मला? जा, नाहीये गाडी.
अहो धमकी अला काय बाई बो, गाडी बी द्याय ना, नक देऊ. ओ डेपुट थांबा थांबा थांबा, उतरा, मला गाडी द्या.
काय झालं? काय का काय उतरण गाडी दे, येडा झाला काय तू?
ते नका सांगू, उतरा, मला जायचंय बाहेर.
मी येडा झालो का तू येडा झालो? मी चाललोय नगरला आणि मला म्हणतो गाडी द्या.
अहो नगरला जा ना मग तुम्ही एसटीनी. मला आजच्या दिवस गाडी दिली आणि काय होईन, गाडी देऊन 100 रुपये द्यायचे आज. हा
हा ना, गाडी देऊन 100 रुपये द्यायचे, तू उपकारच करतो माझ्यावर 100 रुपये द्यायला तुला.
मग
पण मला जायचंय.
उपकार बिपकार काय नाही हो, गाडी द्या म्हणल्यावर द्यायची की नाही तुम्हाला?
ए अरे तू जरा नीट बोल ना, गाडी द्या म्हणजे काय तू हे करतो काय मला, तू दम देतो काय?
I am टायमाला बरे बोलतात मला कामाला नाही का?
अरे जाल्या तुला कामाला बोलतो म्हणजे तुला पैसे देतो मी, आणि तुला कामला गाडी द्या ना, जेव्हा मला गरज नाही तेव्हा तुला गाडी देत नाही की मी?
अहो देतात, मग मी बी गाडी मागून पैसे मागितलेत ना तुम्हाला पेट्रोलला, दुसरं काय मागितलंय?
येडवण करू नको, मला कामाला जायचं. आणि जरा जरा बोलण्याचं धोरण धर, जरा नीट व्यवस्थित बोलत जा.
व्यवस्थित नाही बोलत म्हणजे काय बोलतोय मी? व्यवस्थितच बोलतोय.
तू काय डापरतो काय? हा मग नीट राहा जायला तू जरा बरं का, हिशोबात राह जरा शिक जरा थोडं.
अ डापर नाही तर काही करीन, जा जा जा. नीट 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 <laughs> चालू करता येते का?
गाडी चालू आहे ना तुझ्यामुळे. पळे पळे
पळ तर पळ जा.
होतं. अरे बरं झालं. ओ डेपुटी थांबा ना एक मिनिट, काम होतं तुमच्याकडे.
कर श्यामा.
काही नाही, ते ऊसात जरा सऱ्या पाडायच्या होत्या, म्हणलं तुमचा छोटा ट्रॅक्टर घेऊन जावा.
वापस आहे का पण?
हा वापसा झालाय ना, म्हणून तर म्हणलं काय ना आज आणि उद्या लागतोय, लागलं डिझेल बिझेल सगळं व्यवस्थित टाकतो मी आणि काळजी घेतो ट्रॅक्टरची, काळजी नका करू तुम्ही.
बरं बरं, मला तसं लहान आहे ट्रॅक्टरचं काय काम नाही, जा घेऊन आतमध्ये लावलेलं आहे आणि त्याच्याकडून चावी घे आणि व्यवस्थित वापर कर रे.
बरं बरं, नाही नाही काळजी नका करू एकदम.
हा काय होतं तो बांध मोठा आहे पलीकडचा, उतरताना तर व्यवस्थित जा.
नाही नाही नाही, एकदम व्यवस्थित घेऊन जातो मी.
चल
हा.
काय डेपोटी, हे पटत का तुम्हाला? पटलं नाही तुम्हाला?
काय पटलं?
हा श्याम्याने ट्रॅक्टर मागितलं, लगेच श्याम्याला ट्रॅक्टर दिला. मी मागितला असता दिला नाही. तो अण्णा तसाच आणि आबा तसाच. आबा मला सकाळी काय म्हणला माहितीये का? चल ना जाऊया खाण्याची घेऊन. म्हणलं जा. अशा टायमाला सगळे माझ्याजवळ येतात. ती सुगंधा तशीच, सुगंधाचं काम मलाच ऐकावं लागत आहे सगळं.
आणि तो मगाशी गाडी नाही दिली म्हणून तुला रागात आला काय?
मग
अरे तू जरा बोलण्याची पद्धत बदल झाल्या बरं का, या तुझ्या वाचक्या तोंडामुळे तुला कोणी जवळ करीना. ते शामराव का आता बैल कसा व्यवस्थित आला, गोड बोलला, मला ट्रॅक्टर लागवतोय, डिझेल टाकतो, ट्रॅक्टर व्यवस्थित नेतो, म्हणून मी त्याला ट्रॅक्टर दिला. आणि तू बोलणं वचकत दम दिल्यावर आणि लोकांची वस्तू काय तो वस्तू येते का काय असा दम दिल्यावर मागवतो, आणि या वाचक्या तोंडामुळे तुला गावात कोणी गरज करीत नाही.
आता डेपुटी मी सांगतो मला, गावात आहे ना एक बी माणूस चांगला नाही राहिला, सगळे खडूस झालेत.
अरे गावात माणूस चांगला नाही राहिला, तुझी बघण्याची वृत्ती वाईट झाली. प्रत्येकासंग नीट बोलायचं नाही, कोणाला कुचकं बोलायचं, प्रत्येकाला हिणून बोलायचं, याच्यामुळे तू माग राहिलाय आणि याच्यामुळे तुला लोक मदत करीत नाहीत. अरे जर तुला एखादी वस्तू लागत असली, आपल्याला एखादी कोण काम काढायचं असलं, दोन शब्द त्याला गोड बोल. तोंडात जर साखर असली ना भाऊ, समोरचा कामात येतो. आपण जसा आवाज देतो ना तसा समोरून आवाज येत असतो. तो आवाज दमदाटीचा आवाज केला दमदाटीत येणार पुढून.
ते नका सांगू मला, कामाच्या टायमालाच येतात माझ्याकडे, मी बघून घेतो.
तुला समजून सांगायचं म्हणलं ना 2 किलो मीठ खावं लागेल मला, तेव्हा तुला समजून सांगणं होईल.
आईला झाल्या डेपुटी म्हणते ते खरं आहे का रे? अरे गोड बोलून तर पावा आपण, आपलं काय जातंय, झाले तर झाले आपले काम. चल आज ट्रायच करू आता. हा बा झालं झालं का, झालं का झाडून?
अरे काय रे झालंय? हा झालं.
गुडघे बरे आहेत ना?
हा बरं आहे आता.
सकाळी मला टाइम नव्हता बरं का, म्हणून मी आलो नाही तुम्हाला दवाखान्यात नेलं नाही.
बर बर बर, ठीक आहे ना.
पण एक काम होतं आबा, ऐका ना.
काय?
तुमचा पंप द्या ना मला, फवारायला लागत होता.
पंप लागत होता फवारायला?
हा हा.
जा घेऊन, फक्त एक ध्यानात घे, चार्जिंग कर त्याला.
कुठे? हा करतो.
हा हा, खोलीत ठेवलेलं आहे बघ.
हा तुमचं काय फवारायचं राहिलं असलं तर सांगा मला, मी ते बी फवारून देईन.
अरे वा, चालेल चालेल, जा घेऊन जा.
आणि इथून पुढं तुम्हाला काय आडी अडचण आली ना मला बोलवा, मी 100% येईन.
हा हा, जरा नीट बोलत जा असंच. हा जा रे, घेऊन जा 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 जा.
चुकलं. हा डेपुटी राम राम.
राम राम. काय जारू,
काय नाही डेपुटी, निवांत होतो म्हणून आलो.
आज लय खुश आहे
खुश डेपुटी, तुम्ही जे म्हणले ना ते खरं आहे बरं का.
काय रे?
डेपुटी तुम्ही मगाशी मला सांगितलं नाही का, तू जर लोकांसंग गोड बोलला ना तुला सगळे लोक जवळ करतील.
हम्म.
आणि सकाळ धरून मी सगळ्यांना मागत होतो ना, कुणी मला काही नाही दिलं.
हा.
मी मग आहे ना आबाला आहे ना गोड बोललो का, आबा मला पंप द्या ना, आबा म्हणते जा घेऊन.
हम्म. हम्म.
मी माझीच परीक्षा केली डेपुटी.
हा, आता कसा हुशार झाला. अरे बाबा, एखादी वस्तू आपल्याला लागत असली, एखादी आपल्याला मदत करायची असली किंवा आपल्याला मदत घेवायची यायची असली तर गोड बोलायचं. मला सांग, दोन शब्द गोड बोलले काही वाईट होतं का?
नाही.
माणसं तुटत नाहीत, आपलं काम बी होतं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्यात.
हा
आता मला सांग, तू आबाला गोड बोलला, आबाने लगेच तुला पंप दिला. सकाळी जर तू असंच मला व्यवस्थित गाडी मागितली असती किंवा तुझं दुसरीकडे सुगंधा मॅडमकडे काम होतं, त्यांना जर काही बोललं असता, दिला असता ना लगेच.
हा दिला असतं.
हा
जा चुकलं माझ्याकडून, तुम्ही सांगितलं माझ्या डोळेच उघडले डेपुटी.
हा, तुला काय सांगतो, इथून पुढे ना आता तोंडात वचकेपणा ठेवायचा नाही.
नाही.
आता अनुभव आला ना तुला?
हा.
हा, आणि जर तुला गाडी लागत असली तर थोड्या वेळ घेऊन जा, आता मला काही गाडीचं काम नाही.
ऐका ना डेपुटी, मला एक तुम्हाला बोलायचं होतं राव, जाता जाता बोलतो.
हा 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 हा, बोल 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 आता बोल.
डेपुटी मला आहे ना फणस लय आवडतो, तुम्ही कापलं ना मला द्या तेवढं.
हा हा, फणस आवडतोय तुला?
लय.
बर बर, एक काम कर, आता मी कवा कापणार आणि तू कवा नेणार? ये फणस ने, धर खाय तू.
हा
आणि जर जेव्हा कापशील ना तेव्हा मला थोडं याच्यात आणून दे.
डेपुटी 100% तुम्हाला आणून देईन मी, एवढं एवढंच खाईन आणि तुम्हाला भलं मोठं आणून देईन.
भरपूर खा आणि मला थोडं आणून दे. फणस माझा मित्र आहे, रत्नागिरीला तो पाठीत असतो. जा जा.
चालते.
मित्रांनो, पाहिलं ना, आपल्या तोंडात गोडवा आणि साखर असली ना तर कसे कामं होतात. आणि बरं का, नुसतं कामापुरतं गोड बोलू नका, आपल्या अंतकरणापासून गोड वाटावा, म्हणजे जीवन कसं सुखी होईल एकदा तुम्ही पहा.